आज आपण संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत असणारे श्री मल्हारी मार्तंड देवस्थान किंवा श्री खंडेरायाची जेजुरी किंवा सोन्याची जेजुरी याबद्दलची माहिती ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच करामाईचे महत्त्व व जुन्या जेजुरी गडाबद्दलची माहिती ही सुद्धा या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, Unseen Journey With Kiran ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. जेजुरी दर्शनाची सुरुवात होते ते करामाईच्या दर्शनाने. भाविक सर्वात प्रथम येथे स्नानासाठी येतात. सोबत घरातील देव आणले असतील तर येथे त्यांच्यावर जल अभिषेक करतात. करामाईचे पौराणिक महात्म्य असे सांगितले जाते की ब्रह्मदेव तपश्चर्या करत असताना पांडवांकडून त्यांच्या कमंडलूतून किंवा करेतून पाणी सांडले व येथे नदीचा जलस्रोत निर्माण झाला. कमंडलू किंवा करेतून पाणी सांडल्यामुळे या नदीला करा असे संबोधण्यात आले. सोमवती अमावस्येला देवाला पालखीत बसवून येथे अभिषेकासाठी गडावरून खाली आणले जाते. भाविकांनी सोबत आणलेले देवांचा जल अभिषेक झाला की येथे जागोजागी वाघ्या मुरळी किंवा सेवेकरी असतात, ते येथे देवांची पूजा करून आपणास नैवेद्य देतात. मिळालेल्या नैवेद्यापैकी त्यातील एक नैवेद्य करामाईला अर्पण केला जातो व दुसरा जेजुरी गडावरील खंडोबासाठी असतो. तो कोठे अर्पण करायचा हे मी तुम्हाला पुढे सांगतेच. येथे जागोजागी आपल्याला दिवट्या बुदल्यांची दुकाने लागतात. आपण येथून नवीन दिवटी बुदली घरी घेऊन जाऊ शकतो. येथून पूजा आटोपून आपण जातो जेजुरी गडाकडे. गडाच्या पायथ्याजवळच पूजेच्या साहित्याची बरीच दुकाने आहेत. येथून आपण खोबरे भंडारा तसेच फुले व देवाला आवडणारे द्रावण विकत घेतो. हे हिरव्या रंगाचे आहे ना, ह्यालाच द्रावण किंवा डावण असे बोलतात. यात काही पिवळ्या रंगाचंही आहे, हे बघा साईडला तुम्हाला दिसेल, हे सुकलेलं आहे आणि हे देवाला खूप आवडतं आणि देवाला अर्पण केलं जातं. मी येथून पावशेर खोबरं आणि भंडारा घेतला, तो मला एक्कावन्न रुपयाला मिळाला.
त्याचबरोबर म्हाळसा आणि बाणाईला दोघींना दोन ओट्या घेऊन पूजेची सगळी खरेदी झाल्यानंतर आपण दर्शनासाठी निघतो. अशी पूजेची खरेदी झाली की सर्वात प्रथम गणेश मंदिराचं दर्शन घेऊन आपण नंदीचे दर्शन घेतो. गणेश मंदिरालगतच नंदीची भव्य मूर्ती आहे. येथे भंडारा खोबऱ्याची उधळण करून दर्शन घेऊन आपण गड चढण्यासाठी घराच्या पहिल्या पायरीकडे जातो. येथे एका मागोमाग एक अशा भव्य पाच कमानी गड चढण्यासाठी दगडी कमानी लागतात. त्यानंतर पहिल्या पायरीला करामाईवरनं आणलेला नैवेद्य अर्पण करून आपण पुढे गड चढायला सुरुवात करतो. गडाला साधारणतः दोनशे पायऱ्या असून ह्या बनवण्यासाठी नऊ लाख दगडांचा वापर केला, त्यामुळे ह्या ह्याला नऊ लाख पायरी गड असे सुद्धा बोलतात. गड चढताना सुद्धा बरीचशी पूजेची साहित्य व प्रसादाची दुकाने लागतात. या दुकानांमध्ये आपल्याला दिवट्या, बुधल्या, दिवे, त्याचबरोबर तांब्याची पात्र तसेच घोंगड्या सुद्धा मिळतात. थोडंसं पुढे चालून गेलं की इंग्रजांविरुद्ध बंड पुकारणाऱ्या क्रांतीवीर उमाजी नाईक यांचा पुतळा लागतो. येथून थोडे अंतर पुढे गेलं की हेगडी प्रधानाचे मंदिर लागते. तेथून पुढे लगेचच खंडेरावाची दुसरी पत्नी बाणाईचे मंदिर देखील जवळच आहे. बाणाईचे दर्शन झाले की येथे जवळच पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा भव्य पुतळा उभारण्यात आलेला आहे. येथे अजून सुशोभीकरणाचे काम पूर्णत्वास आले नाही, अजूनही काम चालूच आहे. गडावर जाताना जागोजागी आपल्याला वाघ्या मुरळी किंवा सेवेकरी दिसतात. त्यांच्याकडनं आपण गडावरती जाताना किंवा गड उतरताना पाच नामाचा किंवा आप अकरा नामाचा आपल्या इच्छेनुसार आपण जागर करून घेऊ शकतो. स्वराज्य संकल्प शहाजी राजे व ती संकल्पना पूर्णत्वास आणणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भेटीचे शिल्प देखील गडावर उभारण्यात आलेले आहेत. इसवी सन सतराव्या शतकात गडाचे बांधकाम झाले. मंदिरातील सभामंडपाचे काम इसवी सन सोळाशे सदोतीस साली राघो मंबाजी यांनी केले. श्रीमंत मल्हारराव होळकरां होळकर यांनी इसवी सन सतराशे पस्तीसमध्ये गडाची पुनर्बांधणी केली. श्रीमंत मल्हारराव होळकरांच्या मृत्यूनंतर श्री तुकोजी होळकरांनी हे काम पुढे सुरूच ठेवले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या काळात इसवी सन सतराशे सत्तरमध्ये तटबंदी व तलावाचे काम पूर्ण झाले. खंडेरायाची पहिली पत्नी म्हाळसादेवीबरोबर देवाने सरीपाटाचा डाव मांडला. डाव हरल्यास बारा वर्षाचा वनवास ही अट होती. खंडेराय मुद्दामून डाव हरले व चंदनपुरीला बानाईच्या घरी मेंढरे राखण्यासाठी एक म्हाताऱ्याचं रूप घेऊन राहिले. एके दिवशी बानाईची सर्व मेंढरे त्यांनी मारून टाकली व बानाईच्या पित्याला म्हणाले की माझे लग्न बानाईबरोबर लावून दिल्यास तुमची मेंढरे पुन्हा जिवंत करतो. खंडेराय आणि बानाईचे लग्न झाल्यावर ठरल्याप्रमाणे मेंढरे जिवंत केली व देव त्यांच्या मूळ रूपात आले. अशी ही बानाईची कथा, पौराणिक कथा आहे. नंतर आपण येऊन लागतो ते मंदिराच्या मुख्य द्वाराजवळ. मुख्य द्वारापासून थोडंसं पुढे चालत गेलं की डाव्या बाजूला मोफत चप्पल स्टँड आहे. इथे आपण चप्पल आणि बुटे काढून पुढे आपण दर्शनासाठी जाऊ शकतो. द्वाराचा उंबरठ्याचे दर्शन घेऊन आतमध्ये गेल्यानंतर भव्य लाकडी दरवाजा लागतो. त्यावर सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. लाकडी दरवाजानंतर पुढे दोन्ही बाजूला दोन देवड्या लागतात. म्हणजे अगदी जुन्या ज गड किल्ल्यांवरती जशा देवड्या होत्या ना तशाच. इथे आतमध्ये खंडेरावाचं प्रिय प्राणी श्वान झोपलेलं आहे. अगदी निवांत झोपलेलं आहे इतक्या गर्दीतही. पुढे गेल्यानंतर तेल जाळा आणि विघ्न टाळा असा बोर्ड दिसतो. येथे भाविक तेल विकत घेतात आणि तेल जाळतात. तेथून पुढे गेलं की भव्य अशा चार दीपस्तंभ लागतात. तसे तर मंदिरावरती बरेच दीपस्तंभ आहे, पण हे अगदी मुख्य मंदिराच्या समोरच हे चार दीपस्तंभ आहेत. मुख्य मंदिरासमोरच संयमाचं प्रतीक असलेलं भव्य असं तांब्याच्या धातूचं बनवलेलं कासव आहे. भाविक येथे खोबरं आणि भंडाऱ्याची उधळण करतात. संपूर्ण गड हा पिवळ्या भंडाऱ्याने उजळलेला आहे आणि म्हणूनच याला सोन्याची जेजुरी देखील बोलतात. येळकोट येळकोट जय मल्हार असं बोलत सगळे भाविक भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करतात.
समोरच आपल्याला मुख्य मंदिर दिसते. ह्या प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर आपण मंदिराच्या गाभाऱ्यात जातो आणि समोर दिसतं ती खंडेरावाची प्रतिमा. इथे आल्यानंतर गड चढण्याचा पूर्ण थकवा नाहीसा होतो आणि मन अगदीच प्रसन्न होतं. मंदिरात दोन्ही बाजूंना दोन दगडी घोडे आहेत. मल्हारी मार्तंडाचं दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर समोर तळी भरण्याची जागा दिसते. येथे आपण एकशे एक रुपये देऊन तळी भरून घेतो. मुख्य मंदिराच्या मागील भागात येथे शिवलिंग देखील आहे. येथे पूजा होते आणि अभिषेकही केला जातो. भगवान शंकराच्या अभिषेकाबरोबर घरातून आणलेल्या आपल्या देवांचा देखील येथे अभिषेक करून घेतात. ज्यांना अभिषेक करायचा नसेल ते फक्त तळी भरून घेतात. अभिषेक करणं किंवा तळी भरणं हे संपूर्णपणे आपल्या इच्छेवर अवलंबून असतं. मंदिरात जागोजागी बरीच देवस्थानं आणि छोटी छोटी मंदिरं आहेत. म्हणजे मंदिराच्या अवतीभोवती पुढे गेल्यानंतर अन्नपूर्णा देवीची मन मंदिर देखील आहे. मणी आणि मल्ल ह्या दोन दैत्यांनी भूतलावर उच्छाद मांडला होता. खूप लोकांना त्रास दिला. त्यांच्या त्रासाला कंटाळून सर्वांनी भगवान शंकराकडे धाव घेतली. भगवान शंकराने खंडेरायाच्या रूपात दोन्ही दैत्यांचा नाश करून भूतलावर शांती प्रस्थापित केली, अशी पुराण कथा आहे. मुख्य मंदिराच्या मागील बाजूस म्हाळसा देवीचे मंदिर आहे. समुद्र मंथनाच्या वेळी देव व दानवांमध्ये अमृत व मदिरा वाटपातून भांडण झाले. भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून देवांना अमृत व दानवांना मदिरा दिली. भगवान शंकर हे भगवान विष्णूंच्या मोहिनी रूपावर मोहित झाले. त्यावेळी पार्वती माता ह्या शंकरांच्या बाजूला विराजमान होत्या. भगवान श्री विष्णूंनी मोहिनी रूपाचे एक ज्योतीत रूपांतर करून पार्वतीमध्ये विलीन केले. या शक्तीला महालया शक्ती असे नाव दिले. महालया शक्तीमुळे पार्वती मातेच्या रूपात आणखीच भर पडली. त्याला महाळसिका असे नाव दिले. मार्तंड भैरवाच्या अवतारामध्ये आदिमाया पार्वती मातेच्या रूपामध्ये आणखीनच भर पडली. त्याला महाळसिका असे नाव दिले. मार्तंड भैरवाच्या अवतारामध्ये आदिमाया शक्तीने महाळसिकेचा अवतार धारण केला. पुढे कालांतराने या नावाचा अपभ्रंश होऊन म्हाळसाबाई हे नाव दृढ झाले. येथून पुढे जुन्या गडावर जाण्यासाठी रस्ता देखील आहे. येथून पुढे श्री विष्णू पादुका लागतात. येथे भाविक आपल्या मनातील काही इच्छा असेल तर त्याचा कौल लावतात. जुन्या गडावर किंवा कडे पठारावर जाण्यासाठी चिंचेचं वन लागतं. म्हणजे ह्या चिंचेच्या वनापासून कडेपठारावर जाण्यासाठी रस्ता आहे. येथून पायी चालत थोडंसं अंतर पुढे गेलं की आपल्याला श्री भगवान शंकरांची एक भव्य अशी मूर्ती लागते. जवळच पहिली पायरी आहे. येथेही भंडारा खोबऱ्याची उधळण होते आणि नैवेद्य अर्पण केला जातो. कडे पठाराच्या फलकापासून छान असा पायरी मार्ग आता बांधण्याची सुरुवात केलेली आहे. भगवान शंकरांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर पुढे कडे पठाराकडे जाण्यासाठी आपण मार्गस्थ होतो, म्हणजे पायऱ्या चढायला सुरुवात करतो. तुम्हाला सांगितलेली माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा आणि इतरांबरोबर शेअर करा. आता पुन्हा भेटूया एखाद्या नवीन स्थळी, एखाद्या नवीन ठिकाणावरती. तोपर्यंत जय मल्हार.